नमस्कार, मी मेघा वनारसे सन संस्कृती व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. लग्ना अगोदरच्या विधी परंपरा यामध्ये आज आपण करणार आहोत कुरडईचा मुहूर्त. त्यासाठी प्रथम आमंत्रण करावीत. यासाठी पाच सुवासिनींना मुहूर्तासाठी बोलवतात. प्रत्येक कुटुंबातील याची पद्धत वेगवेगळी असू शकते. सुवासिनींना आपण लक्ष्मी स्वरूप मानतो. त्यांच्या बैठकीची, पाहुणचाराची आणि ओटी भेटवस्तूचीही तयारी करावी. मुहूर्ताच्या पूजेसाठी प्रथम काय तयारी करायची ते पाहूयात. त्यासाठी एक तबक करायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, विड्याची पाने, गूळ, खोबरे, पाणी हे सगळं तयार ठेवायचं. आता कुरडईच्या तयारीसाठी प्रथम चीक करावा लागतो. त्यासाठी बाजारात तयार चीक पावडर मिळते, आपण त्याचाही वापर करू शकतो किंवा पारंपरिक पद्धतीने घरी गहू भिजवून वाटून त्या गव्हाचा चीक बनवूनही त्याची कुरडई के करू शकतो. मी तयार गव्हाच्या चिकापासूनच आता कुरडई करणार आहे. एका भांड्यात कुरडईचा चीक शिजवून घ्यावा. साच्याच्या आतून पाणी लावून त्यामध्ये कुरडईचा चीक भरावा. आता आपण करणार आहोत कुरडयांचा मुहूर्त. तर कुरडयांचा मुहूर्तसुद्धा आपण सांडग्यांच्या मुहूर्तासारखाच पहिल्यांदा गणेश पूजन म्हणजेच सुपारीची पूजा करून करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं, आपण सूप, पाट किंवा ओलं साधारणपणे तुम्ही धोतर किंवा साडी हंतरली असेल तर जिथं पूजा करायची आहे तिथं पहिल्यांदा आपण अक्षत ठेवायच्या. त्यानंतर त्या अक्षतवर आपण सुपारी ठेवायची. सुपारीस हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या. त्यानंतर फूल अर्पण करायचं. त्यानंतर पान सुपारी विडा आपल्याला समोर ठेवायचा आहे. त्याच्या विड्याची पानं ठेवायची, त्यावर सुपारी, सुपारीला हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या. गणपतीच्या समोर पाण्याचं मंडल काढायचं, त्याला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि कार्य निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी गणेशाची प्रार्थना करायची. आणि सर्व सवाष्णींनी हाताला हात लावून हा आपण कुरडईचा जो मुहूर्त आहे तो करायला सुरुवात करायची. हा ज्यावेळेला आपण कुरडईचा मुहूर्त करतो त्यावेळेला छानपैकी गाण्या गाणी गाणे, त्यानंतर सनईचे मंजूळ सूर, ह्या सगळ्याच्या नाना नाद असा असावा आणि हसत खेळत छान प्रसन्न वातावरणामध्ये हा आपण कुरडईचा मुहूर्त पार पाडावा.
ह्या ज्यावेळेला आपण कुरडया करतो त्यावेळेला काही पांढऱ्या आणि काही रंगीत अशाही कराव्यात. रंगीत कुरड्या दिसायलाही सुंदर दिसतात, रुखवतात आपण मांडायलाही त्या उपयोगी येतात आणि रंगीबेरंगी असा हा कुरड्यांचा खूप छान वाटतो पाहताना. ते अशा कुरडया पूर्णपणे वाळवून घ्याव्यात. अशा पद्धतीने हवाबंद डब्यामध्ये त्या पॅक करून ठेवाव्यात. ह्या कुरडया देवकार्याच्या दिवशी आपण सवाष्ण भोजन ज्यावेळेला असतो त्यावेळेला पुरणाच्या स्वयंपाकाबरोबर ह्या तळल्या त्यांना वाढल्या जातात. आपण जात्याचा मुहूर्त केला, खिसका केला, सांडगे केले, कुरडया केल्या आणि आता आपण करणार आहोत नकुल्या, फनुल्या, बोटवे ह्यांचा मुहूर्त, मालत्यांचा मुहूर्त. तर त्यासाठी काय करायचं, गव्हाचं पीठ, मैदा, रवा किंवा दो रवा मैदा दोन्ही अर्ध अर्ध असं घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून हे घट्ट भिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने हे घट्ट मळून घ्यायचं. जर आपल्याला हे रंगीत करायचे असतील तर काय करायचं, ह्याच कणकीतला थोडासा भाग बाजूला ठेवायचा, त्यामध्ये थोडासा जो आपल्याकडे रंग घ्यायचा असेल आपल्याला तो घ्यायचा. ह्या रंगामध्ये अगदी एक थेंबभर पाणी घालायचं अशा पद्धतीने आणि त्यामध्ये हे कणिक पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. ज्यावेळी हा आपण नकुल्या, फनुल्या, बोटवे, मालत्यांचा मुहूर्त करतो त्यावेळेला पाच सवाष्णीने एकमेकांना हळद कुंकू व्हावी, पान सुपारी विडा पुढे ठेवून गण गणपतीची पूजा करून घ्यावी आणि त्यानंतर प्रत्येकीच्या हातामध्ये अशा पद्धतीने छोटे छोटे तयार केलेले गोळे द्यावेत आणि आपल्या मुहूर्ताच्या ह्याला सुरुवात करावी. अशा पद्धतीने हे असे आपण बोटवे करू शकतो. सहाणेवर छानपैकी अशा ह्या करायच्या. ह्या अशा पद्धतीने आपण छोट्या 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 करून अशा टाकू शकतो अशा रीतीने. त्यानंतर या पद्धतीने पीळ देऊन करू शकतो. अशा रीतीने ह्या सगळ्या खिरी पूर्ण झाल्यानंतर ह्यातलं एक पाकीट ज्यावेळेला माहेरवाशीण आपली म्हणजे लग्नानंतर ज्यावेळेला नवरी पहिल्यांदा सासरी जाते त्यावेळेला तिला ओटीमध्ये ह्या दिल्या जातात. कृष्ण चोरण्यासाठी, अन्नपूर्णा घेण्यासाठी ज्यावेळेला नवरदेव येतो आपल्या देव्हाऱ्यातून कृष्ण घेतो त्यावेळेला त्याची kheer त्याला दिली जाते आणि इतर सणासुदीला सुद्धा ह्यांचा वापर केला जातो. अशा पद्धतीने त्याचं बॉक्समध्ये, टोपलीमध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅकिंग करून किंवा अशा प्लेटमध्ये ठेवून तर ह्या नवरीच्या रुखवतामध्ये ठेवल्या जातात.
अशा रीतीने हा कुरडईचा मुहूर्त आपण केलेला आहे. आता आपण लग्नाच्या खरेदीच्या साठी आपण शुभारंभ करणार आहोत, खरेदीला सुरुवात करणार आहोत. आणि हा मुहूर्त झाला म्हणजे घरातलं लग्न कार्यापूर्वीचं एक मोठं कार्य पार पडलेलं असतं. एक घरामध्ये उल्हासित प्रसन्न वातावरण असतं, घराला चैतन्य येतं आणि आपल्या उत्साहामध्ये संपूर्ण लग्न कार्याला सुरुवात होते. आता मुहूर्त केला म्हणजे काय असतं, तर आपण ज्यावेळेला हा सगळा म्हणजे खिसका करायचा, सांडगे तोडायचा किंवा जात्याचा आपण सगळा पूजन वगैरे करतो, त्यानंतर आपण लग्न खरेदीला प्रारंभ करतो, सुरुवात करतो. आणि ती सुरुवात कशाने करतात, तर पहिल्यांदा आपण कुंकू, हळद म्हणजे हळद कुंकू आणि आपण खरेदी करून लग्न खरेदीला सुरुवात करायची. त्यानंतर आपण तोरण खरेदी करायचं. त्यानंतर देवाचं वस्त्र, कापड, ब्लाऊज पीस तुम्हाला जे काही हवं असेल ते खरेदी करायचं. त्यानंतर एखादी डाळ किंवा साखर असं धान्य खरेदी करायचं. आणि त्यानंतर सोनं म्हणजेच एक मुहूर्तमणी किंवा कोणतीही छोटीशी गोष्ट घेऊन तुम्ही खरेदीला सुरुवात करू शकता आणि तुमच्या शुभ कार्याचा शुभारंभ तुम्ही हा मुहूर्त करून केलेला आहे. तर अशा रीतीने छानपैकी लग्नाच्या तयारीला लागा. त्यासाठी ते नियोजन कसं करायचं, त्यासाठी एक पुस्तिका बनवावी लागते, त्यासाठी एक कार्य नियोजनाची डायरी करावी लागते. तर ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूयात की त्याची संपूर्णपणे नियोजन करून तयारी कशी करायची. चला तर मग आपण छानपैकी अशा खरेदीला सुरुवात करूयात हळद, कुंकू, तोरण घेऊन.